राहिलेलं आहे. मी भाषणात देखील अनेक वेळा म्हणालो, माझ्या आईचा विषय मी मांडला, पत्नीचा माझा विषय मांडला की कशी ते सगळे काटकसर करायचे आणि कसं घर महिना चालवायचे, कसं त्यांचं नियोजन असायचं, याचं बिल त्याचं बिल सगळं कसं. आणि ते माझ्या डोक्यामध्ये पहिल्यापासून होतं की ज्या दिवशी अशा प्रकारचा अधिकार माझ्याकडे येईल त्यावेळेस मात्र मी माझ्या सर्वसामान्य लोकांसाठी, मग त्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, लाडके शेतकरी असतील, लाडके ज्येष्ठ असतील, या सगळ्यांसाठी किंबहुना काही आपले रुग्ण असतील, या सगळ्यांसाठी मी काही ना काही केलं पाहिजे अशी भावना माझ्या मनामध्ये होती. कारण शेवटी ते त्याच्यातून जावं लागतं माणसाला, तेव्हाच त्या वेदना कळत असतात. आता श्रीमंत माणूस पैशाच्या इतर सर्व घटकांसाठी आम्ही सर्व इकोसिस्टीम तयार झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणजे परिवारातल्या प्रत्येक सदस्याला काही काही ना काही सरकारच्या वतीने देण्याचा प्रयत्न केला. काय म्हण लोक म्हणतात, काय आहे तुम्ही वाटताय काय, म्हणजे सरकारचं काय काम असतं? सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्वसामान्य माणसाला सरकार म्हणून काहीतरी आधार मिळाला पाहिजे ही भावना असते आणि मग ती मी पूर्ण केली. आणि म्हणून या अडीच वर्षाच्या काळामध्ये मला समाधान आहे, मी खूप आनंदी आणि खुश आहे की या काळामध्ये मला आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे गेलो, आनंद दिघे साहेबांची शिकवण आमच्या गाठीशी होती आणि केंद्रातून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं आणि अमित शहा साहेबांचं पूर्ण पाठबळ आम्हाला होतं. कारण मला आठवतं आहे जेव्हा आम्ही सरकार बदललं, उठाव केला, त्यावेळेस आम्हाला म्हटलं होतं आम्ही चट्टान की तरह आपके पीछे खडे. आणि मला आठवत आहे की अडीच वर्ष त्यांनी पूर्ण ताकदीने मागे उभे राहिले, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला. अडीच वर्ष त्यांनी मला मुख्यमंत्री म्हणजे सुरुवातीला जी मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली ते ते दिवस मला आठवत आहेत. आणि त्या प्रत्येक दिवसाचा, प्रत्येक क्षणाचा वापर आम्ही राज्यातल्या जनतेच्या हिताकरता केला. आणि म्हणून मी मोदी साहेबांना, अमित शहा साहेबांना देखील खूप धन्यवाद देईन की त्यांनी पाठबळ दिलं आणि योजनांना देखील मदत केली, निधी दिला, अनेक वेळा ते आले. आणि या सर्व अडीच वर्षाच्या काळामध्ये राज्याचा जो काही प्रगतीचा वेग आहे तो वाढण्याचं कारण एवढंच की राज्य आणि केंद्र सरकार एक विचाराचे सरकार जेव्हा असतात, समविचारी सरकार असतात, त्यावेळेस मात्र राज्याचा वेग प्रगतीचा अतिशय गतिमान होतो. आणि म्हणून हे सगळं जे आपण अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी खूप समाधानी आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी काय त्या डिटेलमध्ये जाणार नाही, परंतु आम्ही घेतलेले निर्णय जे आहेत हे ऐतिहासिक निर्णय आहेत. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही कुठल्याही सरकारने एवढे निर्णय घेतले नव्हते, त्याचे साक्षीदार तुम्ही पण आहात. पत्रकारांचे पण विषय असतील तेही आम्ही सोडवले, सगळ्यांचे सोडवले विषय, कोणाचे ठेवले नाही. आणि जे महाविकास आघाडीच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न, सिंचनाचे प्रश्न, जे सिंचनाचे मान्यता, ज्या चार मान्यता मिळायच्या आहेत, दादा भुसे मंत्री आहेत हे, आणि आमच्या काळात एकशे चोवीस सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली सुप्रमा. त्यामुळे हे जे काय आहे, आज मी पाहतोय की प्रचंड असं या राज्याच्या प्रगतीचा वेग, आणि लोक म्हणतात काय काय सगळे सांगतात राज्य कुठे गेले, राज्य एक नंबरला नेण्याचं आम्ही काम केलंय. कारण मला आठवतंय की जेव्हा अगोदरचं आमचं महायुतीचं सरकार होतं, देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, तेव्हा राज्य पुढे होतं आणि गेल्या अडीच वर्षामध्ये, मागच्या अडीच वर्षात आमच्या राज्य तिसऱ्या नंबरला गेलं. आम्ही आल्या आल्या सहा महिन्यामध्ये पुन्हा पहिल्या नंबरला आणलं, त्याचं आम्हाला समाधान आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की या राज्यामध्ये जे अडीच वर्षामध्ये एक जे म्हणजे मी म्हणेन या निवडणुकीमध्ये या निवड
नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत एकनाथ शिंदे यांचे स्टेटमेंट आणि ते म्हणत होते की मी मोदींना फोन केला आणि म्हटलं माझा कुठलाही अडचण येणार नाही. एकनाथ शिंदेंनी सीएम पदाचा दावा सोडला आणि राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मुख्यमंत्री पदाबाबत राजकीय वर्तुळ आणि उधार आलाय. भाजपाचे भाजपाचे पक्षश्रेष्ठी देवेंद्र फडणवीस यांना राज्याच्या मुख्य मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी देतील अशी तुफानी चर्चा रंगली आणि अशातच एकनाथ शिंदे यांनी आज त्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी म्हटलं आहे, मी स्वतः काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोन केला होता आणि त्यांना फोनवर करून सांगितले की सरकार बनवताना निर्णय घेताना कुठलाही काही अडचण अडचणीचा आहे किंवा अडचण आहे माझ्यामुळे किंवा इतर कोणामुळे हे अजिबात मनात आणू नका. हे अशा प्रकारे एकनाथ शिंदेंनी आपल्या स्टेटमेंटमधून मोदींना सांगितले आणि देवेंद्र फडणवीसांनाही त्यातून सांगितले की कोणीही मुख्यमंत्री पद घेऊ शकते आणि देऊही शकतात असे मोदींना ते बोलले. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. Thank you.